नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मी Akshay Dhage पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत बोलण्यासाठी आलो आहे. तर मित्रांनो, माझा हा विषय आहे की भरपूर मोबाईलविषयी मित्रांनो, मोबाईलविषयी माझा विषय आहे, मोबाईलविषयी. तर भरपूर जण मोबाईलचा आपण मोबाईलचा वापर कसा केला पाहिजे त्याविषयी हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तुम्हाला तर माहिती आहे मोबाईलचा वापर कसे करतात, काय आहे, सगळं माहिती आहे. पण माझ्या मनातलं तुम्हाला बोलायचं, मनमोकळं बोलायचं आहे, कारण मी पण त तसं करतो मित्रांनो. तर मित्रांनो, मोबाईलचा वापर जास्त प्रमाणात करत असाल तर I supporter आहे डोळ्यांचं, ते तुम्ही चालू करू शकता. दुसरी बात आहे, आपण जेव्हा आराम करतो, आराम करता वेळेस झोपतो रात्रीचं किंवा दिवस दिवसा आराम करतो, तर मोबाईल आपल्यापासून लांब ठेवायचा. आणि मित्रांनो, तिसरी बात आहे मित्रांनो, आपण कुठं बाहेर जात कुठं बाहेर जात असताना किंवा घरात असताना मोबाईल आपल्या खिशामध्ये ठेवायचा नाही मित्रांनो. कारण तुम कारण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो त्याचं, कारण की इथं आपलं हृदय आहे मित्रांनो. आणि मोबाईल तुम्ही जेव्हा चार्जिंगला लावतात, कोणाचा फोन आला तर तुम्ही त्या फोनवर तुम्ही चार्जिंग लावत असताना, कारण की लाईट लाईटचं कन कनेक्शन त्याच्यामध्ये आहे. आज तुम्ही फोनवर बोलू नका, लाईटचं मो पहिलं ते बंद करा, मग तुम्ही फोनवर बोला मित्रांनो. चार्जिंग बटन ऑफ करा, कारण की अशा भरपूर घटना घडतात मोबाईलमुळं. लहान लहान मुलं पण न्यूजला बी येतं, ते चार्जिंग चालू असताना भरपूर अशा. तर स्वतःची तुम्ही काळजी घ्या मित्रांनो. मला मी तर भरपूर वेळेस रात्री मी झोपतो तेव्हा मोबाईल लांब ठेवतो स्वतःपासून आणि खिशामध्ये माझा मोबाईल नसतो कधी बाहेर जाता असताना. आणि दुसरी बात आहे मित्रांनो की जास्त मोबाईलचा वापर करत असताना मी I supporter चालू करतो मोबाईलचा. डोळ्यां डोळ्यांची आपली आपली सेफ्टी असते मित्रांनो. भरपूर असे तर तर तुम्ही घ्या, तुम्ही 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 तुमची काळजी मित्रांनो. मी लाईव्ह आलो आहे फेसबुकला, Akshay Dhage, तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो. माझा यूट्यूब चॅनल पण आहे, इंस्टाग्रामला पण आहे, मी फेसबुकला पण आहे. यूट्यूब I D माझी Akshay Dhage माझ्या नावानेच आहे मित्रांनो. माझा चेहरा त्याच्यावर येईल. आणि यूट्यूबला पण आहे, फेसबुकला आहे. तुमचा सपोर्ट असू द्या मित्रांनो, तुमचं प्रेम, तुमचं साथ मला पाहिजे मित्रांनो. नवीन असाल तर मला माझ्या चॅनलला तुम्ही फेसबुकला असाल तर म फ्रेंड रिक्वेस्ट मित्रांनो, मला फॉ फॉलो करा तुम्ही मित्रांनो. यूट्यूब असाल तर मला तुम्ही सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, नवीन असाल सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा मित्रांनो. माझे भरपूर व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये मित्रांनो, यूट्यूबमध्ये कॉमेडीचे व्हिडिओ आहेत, जिमचे व्हिडिओ आहेत, बाबासाहेबांचे व्हिडिओ आहेत, छत्रपती शिवाजी महाराज भरपूर जणांचे सर मॅ मॅडम मित्रांनो, भरपूर जणांचे व्हिडिओ आहेत. कॉमेडी पण आहे, निसर्गरम्य टिटोळाचे वा टिटोळाचे व्हिडिओ आहेत मित्रांनो. आणि पुन्हा एकदा पुन्हा भरपूर उल्हासनगरचे उल्हासनगरचे व्हिडिओ आहेत. असे भरपूर व्हिडिओ आहेत मित्रांनो. या पावसाळ्यामध्ये तुम्ही स्वतःचं हे मित्रांनो, या पावसाळ्यात या पावसामध्ये असताना स्वतःची काळजी घ्या. हर एक मोसम चांगला आहे मित्रांनो, पावसाळा असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. हसत राहा, हसवत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.